नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, मोबाईल चांगला की वाईट? माणसासाठी मोबाईल म्हणजेच हे मोबाईल हे माध्यम <clears throat> चांगलं की वाईट, अपायकारक आहे की उपायकारक आहे, हितकारक आहे की अहितकारक आहे? मंडळी, कोणतीही गोष्ट एखाद्या विशिष्ट मर्यादेपर्यंत ती चांगलीच असते. एक मर्यादा ओलांडली की कोणतीही गोष्ट ही वाईटच असते. उदाहरणार्थ आपला आहार आहे. हा आहार हा माणसाला जीवन जगण्यासाठी आहार हा चांगलाच आहे, आहाराची गरज आहे. परंतु तो आहार किती घ्यावा? म्हणजे एखादा मनुष्य 2 चपात्या खातो आहे, त्याच्या व्यतिरिक्त तो 4 चपात्या खायला लागला, 5 चपात्या खायला लागला, तर त्याला तो त्रास नक्कीच होणार आहे. मग अपचनाचा त्रास त्याला होणार आहे. म्हणजेच कोणतीही गोष्ट ह्याचा अतिवापर, अतिरेक हा कधीही वाईटच आहे. त्या वस्तूचा म्हणजेच आत्ताच्या या तंत्रज्ञानाचा किंबहुना या प्रसिद्धी माध्यमांचा आपण किती वापर करतो, कसा वापर करतो, किती प्रमाणात वापर करतो, किती मर्यादेपर्यंत वापर करतो, हे महत्त्वाचं आहे. कोणत्याही गोष्टीच्या आपण आहारी जाता कामा नये. म्हणजे उदाहरणार्थ गांधीजींचा तंत्रज्ञाना असं म्हणतात, म्हणजे असं म्हटलं जातं की गांधीजींचा ह्या तंत्रज्ञानाला विरोध होता का, तर यंत्रयुगाला विरोध होता का, यंत्रणा विरोध होता का? तर गांधीजींना प्रश्न विचारला गेला की तुम्ही यंत्रविरोधी आहात का? तर गांधीजी असं म्हणाले, मुळात मनुष्याचे शरीर हे जे यंत्राने बनलेलं आहे, कारण सगळे अवयव हे एक यंत्रच आहे, तेव्हा मी यंत्रविरोधी कसा असू शकेन? परंतु मनुष्य यंत्रावर स्वार व्हायला हवा, या उलट यंत्र मनुष्यावर स्वार झाले चालणार नाही आहेत. आणि यंत्र ज्या दिवशी मनुष्यावर स्वार होतील त्या दिवशी मनुष्य त्यांचा गुलाम होऊन जाईल, यंत्राचा गुलाम होईल. आणि यंत्राच्या आहारी ज्या दिवशी जाईल तेव्हा मनुष्याचं स्वत्वच संपून जाईल, मनुष्य श्रम करणे सोडून देईल, मनुष्य हा आळशी बनेल, परावलंबी बनेल, यंत्र अवलंबून राहील. आणि त्याचा सगळ्याचा परिणाम त्याच्या शरीरावर पडेल. शरीरावर पडणारच आहे, पण मानसिक अवस्थेवरही होईल, मनोभूमिकेवरही होईल, त्याच्या आत्मविश्वासावरही होईल. म्हणजेच कशाच्याही कोणत्याही गोष्टीच्या मनुष्याने किती आहारी जावं, किंबहुना आहारी जाऊच नाही.
असा प्रयत्न असायला हवा. म्हणजेच एका विशिष्ट मर्यादेपर्यंत तुम्ही जर वापर केलात तर मोबाईल हा देखील, मोबाईल असेल, TV असेल, हा चांगलाच आहे. पण त्या पलीकडे तुम्ही जर वापर केलात तर ह्या गोष्टींसारखी वाईट गोष्टही नाही. त्याचा तुमच्या जीवनावर, शरीरावर, आरोग्यावर ह्याचा दुष्परिणामच होणार आहे, वाईटच परिणाम होणार आहे. आणि ही एक बाजू झाली, परंतु दुसरी बाजू अशी आहे की लहान मुलांसाठी मात्र मोबाईल हा घातक म्हणजे अतिघातक आहे. ह्याचं कारण <coughs> मोबाईलमधून <coughs> ज्या लहरी असतात, लहरी येतात. उदाहरणार्थ बघा, अमेरिकेतून फोन आपल्याला 2 सेकंदामध्ये येतो. अमेरिकेतल्या मनुष्याशी आपण 2 मिनिटामध्ये बोलतो, त्याच्याशी आपण संवाद साधतो. तर हे सगळं होत असताना त्या मोबाईलमध्ये ताकद किती आहे, त्याच्या लहरी किती शक्तिमान आहेत, पॉवरफुल आहेत आणि त्याचा मेंदूवर किती आघात होणार आहे. लहान मुलांचा मेंदू हा तर नाजूक असतो आणि त्या मेंदूवर जर परिणाम झाला तर लहान मूल हे मतिमंद होण्याची शक्यता असते. त्याला मेंदूचा आजार जडेल आणि मेंदूवर परिणाम होऊन मूल मतिमंद होण्याची शक्यता असते. आणि मेंदूवर इलाज हा एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच आहे. मर्यादेपलीकडे मेंदूचा इलाज कुठेही होत नाही, मेंदूवर इलाज कुठेही होत नाही. एक मेंदू काढून टाकला, दुसरा मेंदू बदलता येत नाही. त्यामुळे सगळं बदलता येईल, डोळाही बदलता येतो, पण मेंदू मात्र बदलता येत नाही. कारण आपलं सगळं काही मेंदू आणि हृदय याच्यावरच अवलंबून असतं. त्यामुळे लहान मुलांना किती मोबाईल द्यावा आपण? जे पालक लहान मुलांना किंवा मजा म्हणून, गंमत म्हणून, टाइमपास म्हणून मोबाईल त्यांच्या हातात देतात आणि त्यांची गंमत बघतात, ते पालकच त्या मुलांचे शत्रू असतात. ह्याचं कारण त्यांना त्या मुलाचं भवितव्य अंधारात टाकायचं आहे का? मोबाईलचे दुष्परिणाम पालकांना माहीत नाहीत का? मोबाईलमध्ये किती पॉवर आहे, त्याच्यामध्ये त्या लहरींची ताकद किती आहे आणि त्याचा या लहान मुलांच्या नाजूक मेंदूवर, नाजूक अवयवांवर किती वाईट परिणाम होईल, कानाच्या पडद्यापासून ते अगदी मेंदूपर्यंत, ते पालकांना कळत नसेल का? तरीही पालक केवळ मूल रडतंय किंवा केवळ आपण कामात आहोत तर म्हणून मुलांना केवळ मूल त्यात रमावं आणि रडू नये, आपल्याला त्रास देऊ नये म्हणून पालक मुलांच्या हातात मोबाईल देतात. अगदी जन्मलेल्या मुलाचे फोटो काढतात. ते चुकीचं आहे.
जन्मलेल्या मुलाचे, बाळाचे व्हिडिओ तयार करतात, चित्रीकरण करतात आपल्या नातेवाईकांना पाठवण्यासाठी. पण त्या ज्या किरणांचा केवढा वाईट परिणाम त्या बाळाच्या चेहऱ्यावर होतो आहे, मेंदूवर होतो आहे, त्याच्या शरीरावर होणार आहे, ह्याचा कधी विचार केलेला आहे का? मोबाईल ही करमणुकीची गोष्ट नाही. तुम्ही त्याच्याकडे करमणूक म्हणून बघताय का, की गरजेसाठी आहे तो? त्याचा वापर हा गरजेसाठी आणि आपल्याला आवश्यक असलेली चांगली माहिती मिळवण्यासाठी अवश्य करावा, परंतु ती करमणूक नाही आहे, मनोरंजन नाही आहे. तर तुम्ही करमणूक म्हणून मुलांकडे केवळ मोबाईल देणार असाल, मूल रडलं म्हणून. पूर्वी मुलं रडत नव्हती का? पूर्वी महिलांना भरपूर वेळ असायचा का? उलट महिला कामावर जायच्या, शेतावर जायच्या, त्यांना कामं खूप असायची, घरात कामं खूप असायची, तेव्हा मोबाईल नव्हते. पण आता मोबाईल आहेत म्हणून आता मोबाईल द्यायचा का मुलांच्या हातामध्ये? पूर्वी महिला, उलट महिला पूर्वी 4-4 5-5 मुलं असायची, आता तर एक किंवा जास्तीत जास्त 2 मुलं असतात. मग तरी महिलांना त्या मुलं आपली नकोशी का होतात, त्रासदायक का वाटतात? आणि अशा महिला मुलांच्या हातात मोबाईल सरळ देऊन टाकतात. एक नव्हे दोन दोन हातात मोबाईल देतात. मग दोन दोन मोबाईल ती मुलं घेतात आणि पालक कौतुकाने बघत असतात. ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या मुलांवर भविष्यात होणार आहे. त्यामुळे त्याचं भवितव्य हे अंधकारमय होणार आहे. आणि त्यावेळेला तुमच्या डोळ्यात आता काय हसू आहे, परंतु तेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये तेव्हा अश्रू असणार आहेत. ह्याचं कारण मुलाच्या मेंदूवर हा परिणाम होणार आहे. आणि हे आत्ता वैज्ञानिकांनी सांगितलेलं आहे, वैद्यकशास्त्रांनी सांगितलेलं आहे की आत्ताची पिढी जी आहे, अगदी लहान मुलं जी आहे, जन्मजात पिढी जी आहे, जन्मलेली पिढी जी आहे, किंबहुना जन्मल्यापासून ते 10 वर्षापर्यंत आत्ताची पिढी जी आहे, त्या पिढीला जर मोबाईलची सवय लावली तर त्या सवयीची ती मुलं गुलाम बनणार आहेत आणि त्यांना त्याचे दुष्परिणाम त्या तरुणपणातच त्यांना भोगायला लागणार आहेत. तेव्हा सर्वच पालकांनी, सर्वांनीच ह्या गोष्टीचा आवर्जून विचार करायला हवा, गांभीर्यपूर्वक विचार करायला हवा की मोबाईल हे खेळणं नाही. मूल रडलं, काही झालं तर त्याच्या हातात मोबाईल द्यायचा नाही, ह्याचा पालकांनी निर्धार करायला हवा. कारण तुम्ही तुमच्या मुलांचे शत्रू आहात का? तर नाही आहात. तुमचं मूल चांगलं घडावं, चांगलं बनावं अशीच तुमची इच्छा असणार आहे. प्रत्येक पालकाची अशीच चांगली इच्छा असते. मग त्याला मोबाईल देऊन त्याला केवळ करमणूक म्हणून, करमणुकीचं साधन म्हणून तो खेळावा, तो हसावा म्हणून त्याला मोबाईल द्यावा असं पालकांना वाटत असेल तर तुम्ही त्याचे हितकर्ते नाही आहात, पालक नाही आहात, तर शत्रू आहात, हे त्यातून सिद्ध होतं. त्यामुळे मंडळी, आपलं यावर काय मत आहे? आपल्याला काय वाटतं की मोबाईलचा अतिरेक हा टाळावा का आणि तो कसा टाळावा? मुलांना काहीतरी धाक असावा का? मुलांच्या हातात मोबाईल द्यावा का? आणि दिले तर मग दुष्परिणाम जे होतील त्याला हे पालक मंडळी कशी सामोरे जाणार आहे? मंडळी, यावर आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.